म्हणजे सात महिने झालेली येलेली.
गेलेली आहे.
आणि दिवसाला किती देते?
आता सोळा ते सतरा लिटर चालू आहे. त्यातनं मला वर्षाला नाही म्हणलं तर एक दहा लाखाचा मला बेनिफिट कंप्लीट राहत आहे.
दादा नमस्कार,
नमस्ते.
आपलं पूर्ण नाव सांगा की.
तेजस हनुमंत मदने,
बर, पूर्ण पत्ता?
मिरगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं बरं. दादा, आपला हा गोटा किती वर्षापूर्वीचा आहे?
दोन हजार सोळापासून गोठा चालू आहे.
दोन हजार सोळा.
हां, दहा वर्ष झाली.
पूर्वी कोण करत होतं का?
वडील.
वडील करायचे, आता त्यांच्यानंतर तुम्ही.
हां. हो.
बर, त्या गोट्याचं आपल्या काम किती वर्ष झालं केले?
हे तर दोन हजार सोळालाच केलेलं आहे, त्याच्यावर नाही.
दोन हजार सोळा.
हां हां.
होय. आता हे दुग्ध व्यवसायाचा तुम्ही व्यवसाय जो चालू केलाय तो तुम्ही किती गायांपासून चालू केलेला आहे?
हं. दोन गायींपासून चालू केला आहे.
दोन.
हां.
स्टार्टला दोन घेतलेल्या का?
स्टार्टला दोन घेतले.
बरं, ज्या पहिल्यांदा घेतलेल्या त्या आहेत का?
नाही नाही ते हां विकले.
नाहीत का? बरं, आता आपल्या गोठ्यामध्ये किती गाय आहेत?
आता एकूण पंधरा गायी त्या.
पंधरा आहेत का?
हां.
होय. बरं, आता पंधरा गायांमध्ये दुधावर किती आहेत?
आता दुधांवर बारा गायी आहेत आता सध्याला.
बारा आहेत का?
हां. त्याचं आत्ता दीडशे ते पावणे दोनशे लिटरपर्यंत दूध आहे.
टोटल दिवसाचं दूध किती जातं?
त्यातनं काय गाभण आहेत, काय वेलेले आहेत.
होय.
हां.
बरं बरं. शेती वगैरे आहे का?
शेती दोन एकर आहे.
दोन एकर.
हां.
भाऊ भाऊ असताना तुम्ही
नाही नाही, एकटाच आहे.
एकटाच आहे तुम्ही?
हां.
बर. शेती असताना तुम्हाला असं का वाटलं की दुग्ध व्यवसायाचा हा व्यवसाय करावा?
दुग्ध व्यवसाय दहा दिवसाला वाईट चलन फिरतं राहतं, पैसा फिरता राहतो, कामं होत्यात.
हां. होय.
हां.
बर, आता दूध तुम्ही कुठं घालता?
दूध फलटणला देतोय आता.
फलटणला का?
हां, डेअरीला.
डेअरीला? होय. काय भाव भेटतो तिथं?
भाव आता सदोतीस रुपये.
सदतीस.
हां.
बर. आता ह्या गायांना तुम्ही हा हे काय टाकता खुराक?
खुराक आत्ता मका भुसा, गोळी पेंडन, गहू भुसा आहे.
होय.
हां.
बर बर. म्हणजे फक्त तुम्ही दुग्ध व्यवसायासाठीच हा व्यवसाय केलेला आहे.
हां, व्यवसाय दुग्ध व्यवसायासाठीच.
घरी तयार वगैरे करून विकायचं वगैरे तसं काय
आता तयार चालू आहे ना, ब्रिडिंगवर काम आहे ना आता सध्याला चालू.
करताय का?
हां.
होय.
कारण मी स्वतः डॉक्टर असल्यामुळं.
स्वतः काय
डॉक्टर आहे, व्हेटरनरी डॉक्टर.
तुम्ही का?
हां.
अरे वा, चांगली गोष्ट आहे की. बरं बरं. आतापर्यंत घरी तयार करून विकल्यात का?
तयार करून एक चार पाच विकल्यात.
चार पाच विकल्या का?
हां हां.
बरं.
किती पहिल्याच येताला ऐकल्या का अशा?
हां, पहिल्या वेताला, दुसऱ्या वेताला.
होय का?
हां,
बरं बरं. कितीपर्यंत विकली गाय?
एक लाखापर्यंत दिले, ऐंशी हजार, पंच्याऐंशी, एक लाख, एक लाखापर्यंत विकले.
होय का?
हां,
बरं. आता आपल्याकडे या पंधरा गायांमध्ये अं, एखादी टॉपला चांगली दुधाला कोणती गाय?
आता दुधाला सध्याला चालूला हीच आहे.
आता ही का?
हां, हिचं वेल्यानंतर पंचवीस लिटर दूध काढलेलं आहे.
ही किती लिटर देते दिवसाला?
आता सध्या तिला आत्ता सोळा सतरा लिटर दूध चालू आहे. एक सात आठ महिने झाले वेलेली इथे.
होय का?
हां,
म्हणजे सात महिने झालेली येलेली.
वेलेली आहे.
आणि दिवसाला किती देते?
आता सोळा ते सतरा लिटर चालू आहे.
सोळा ते सतरा दोन टायमाचं.
हां, आता हां आठ नऊ आठ नऊ लिटर दूध चालू आहे.
होय. आणि बाकीच्या ह्या
आता ही गाभण आहे एक सहा महिन्याची.
गाभण आहे सहा महिन्याची,
हां, एक आठ नऊ लिटर दूध आहे तिला.
आठ ते नऊ एका टायमाला, दोन्ही टायमिंग.
हां हां, नाही दोन्ही टायमिंगचं आहे. हां हां, सामान्य आता आता काय आठ वाजे पिरियडला आहे ना ते.
बर. मग प्रत्येकी तशाच आहेत का?
आता ह्या दोन तीन सगळ्या गाभणच आहेत आता पिरियड हे कुठला. आता त्याच्या पलीकडे जवळ आलेली एक महिना टायमिंग आहे.
होय का?
हां
बरं. म्हणजे ह्यातले आता गाभणच आहेत म्हणायचं ह्या चार पाच बऱ्यापैकी गाभण आहेत, काय आलेले आहेत.
हां हां, बऱ्यापैकी गाभणच आहे त्या. हां
बरं बरं बरं. आता तुम्ही हा व्यवसाय करताय तेव्हापासून तुम्हाला काय फरक पडलाय का ह्या व्यवसायामध्ये?
हां, व्यवसायामध्ये फरक म्हणजे चालू आहे आता कसं झालं आता सध्याला खुराक खर्च काढला, सगळ्या गोष्टी काढल्या, तर आता थोडं बेनिफिट कमी राहतंय.
हं.
पहिला दोन हजार सोळा ते वीसपर्यंत चांगले बेनिफिट राहत होतं.
हां.
आता एकवीसपासून थोडं एवढ्या दोन तीन वर्षात थोडं बेनिफिट कमी राहतं.
होय. त्याचं काय कारण?
हां, आता कारण खुराकाचा खर्च वाढलाय आता.
हां
पहिला खुराक एकोणसाठ किलोचं पो पेंडीचं पोतं होतं नऊशे ते हजार रुपयापर्यंत. आता तेच पोतं गेले सतराशे ते अठराशे रुपयापर्यंत.
हां,
त्यामध्ये डबलच किंमत वाढली, पण दुधाचा रेट डबल नाहीत ना, असा विषय झाला आहे.
बरोबर. बर. आता ह्यांना जर आजार वगैरे आला तर तुम्ही काय करताय?
आता सध्याला माझ्या सहा वर्षात फक्त एकदा मास्टाडीत झाला आहे आणि गोचिड ताप दोन वेळा झाला आहे. आजार प्रमाण लय कमी आहे. मेंटेनन्स माझा झिरो मेंटेनन्स आहे सध्या गोठ्यावर.
होय का?
हां.
बरं. आता तुम्ही जर कालवड तयार एखादी केली
हं.
आणि पहिल्या वेताला विकायची म्हणली तर कितीपर्यंत विकचाल?
आत्ता सध्याला ब्रीडिंग आपलं एवढं आत्ताशी चालू केलं आहे.
हं.
एक दोन वर्षानंतर बऱ्यापैकी रेट चांगला गावते, दीड दीड एक लाखापर्यंत गावल, दीड पावणे दोन लाखापर्यंत.
होय.
हां, आत्ताशी आपण सुरुवात केली ब्रिडिंगला.
होय का?
हां,
बर बर. ज्या दिवशीपासून हा व्यवसाय करताय तसं तुम्हाला ह्याच्यात प्रगती काय झाली?
प्रगती म्हणजे आपण ह्या धंद्यातनं दूध डेअरीत उतारलो. दूध डेअरीतनं म्हणजे आपण स्वतः डॉक्टर असल्यामुळे सगळ्या गोष्टी हे केल्या, त्या अभ्यास करूनच त्याचं नियोजन केलेलं आहे.
होय
त्यामुळे प्रगती आता कसं झालं आहे, भांडवल बऱ्यापैकी राहत होतं. आता एवढे एक दोन तीन वर्ष फक्त थोडं कमी राहतंय, पण आहे.
होय.
असं बाकीकडे कामाला जाण्यापेक्षा आपलं ते घरच्यांचं चांगलं म्हणजे बेनिफिट राहत आहे.
बर बर. बाकी ह्या सगळ्या तुम्ही घरीच तयार केलेल्या आहेत?
हां, बऱ्यापैकी घरी काय विकत आहेत, काय आपण म्हणजे बाबा भाकड गाय घेऊन त्याच्यात स्वतः ग म्हणजे लावून तयार करून तयार केलेले आहेत.
हां.
म्हणजे असं जास्त किमतीच्या गाय आपण घेतल्या नाहीत.
होय का?
पन्नास हजाराच्या वर, साठ हजाराच्या वर एक सुद्धा गाय घेतली नाही, साठ पासष्टच्या पुढे.
होय, म्हणजे घरी घेऊनच तयार तुम्ही केल्यात.
हां, घर हां, थोडक्या किमतीत घेऊन तयार करून म्हणजे हे केलेलं आहे.
बर. आता जे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या रानामध्ये जे तुम्हाला शेणखत लागतंय ते तुम्हाला तुम्हाला घरचंच असेल आता हे?
हां हां. मी घरचं जाईन, घरचं घालून जवळ दीड दीड एक लाखाचं खत विकतोय, शेणखत वार्षिक.
किती लाखाचं?
दीड एक लाखापर्यंत.
दीड लाख रुपयाचं शेणखत.
हां हां हां, शेणखत विकतोय वार्षिक करून करून दीड लाखाचं शेणखत विकतोय, हो.
म्हणजे तुमच्या रानात वापर करून सुद्धा दीड लाखाचं तुम्ही शेणखतच विकताय. होय. बर बर.
पन्नास टक्के चारा माझा शेणखतावरच येतो.
पन्नास टक्के
हां, चारा शेणखतावरच येतो.
शेणखतावर येतो का?
हां.
बर. आता ह्या अं, सगळं आता ह्यांची देखभाल वगैरे हे सगळं कोण करतं?
वडील करतात, वडील नाही, दोघंच करतात.
आई आणि वडील दोघं.
हां, कारण मला थोडा वेळ कमी असतो, त्याच्यामुळे काय आपण ह्यात म्हणजे सकाळचं एक तास भरून संध्याकाळचं एक तास दीड तास करतो फक्त.
होय का?
हां.
बर. गोटा चांगला आहे पण म्हणजे वरनं आपलं मस्त आणि दोन्ही साईडने मोकळं ठेवले आपलं हवेशीर. हा,
हां
इकडे बाकीच्या बांधलेल्या आहेत का?
हां, आता हे बाहेर काढायचं आता.
इकडे बाहेर बांधल्यात.
हां,
बर. आता हे अं, त्यांना काय केलेलं आहे?
आता हे कुंडे खायला आता चारा टाकला, चारा टाकून आता आता चारा टाकलाय, चारा टाकून आता पशुखाद्य टाकून एक साडेसहाच्या आसपास दुधावर घ्यायच्या.
होय.
हां.
बर बर बर. चांगलं केलं इकडं मुक्त संचार असल्यासारखंच. हा. बर दादा, आता मला सांगा, ज्या मुलांनी आपली दहावी आणि बारावी जे केलेले आहे, ते बाबा कंपनीत एक दहा एक हजार रुपयात बारा हजार रुपयात कामं करतात, बरं त्यांनी हा व्यवसाय करावा का?
शंभर टक्के करावा. लोकांच्या नोकरीपेक्षा हे कधी स्वतःचा व्यवसाय कधीच ऐकत नाही. लोकांकडे आठ तास काम करण्यापेक्षा आपल्या इथं एक तास काम केलं तर तेवढा पगार तुम्ही काढू शकता. चार गायात म्हणलं तरी तेवढा पगार तुम्ही काढू शकता.
ठीक आहे. आता ह्याच्यात प्रॉफिट आहे का पण करावा तर?
प्रॉफिट शंभर टक्के प्रॉफिट आहे. तेवढं लक्ष दिलं तर तुम्हाला शंभर टक्के प्रॉफिट आहे. फक्त तेवढं तुम्ही नियोजनबद्ध काम केलं पाहिजे सगळं, म्हणजे योग्य वेळेत योग्य योग्य नियोजन सगळं क केलं तर शंभर टक्के तुम्हाला प्रॉफिट आहे. दहावी बारावी करून सहा हजार करण्यापेक्षा तीन गाया पाळल्या तर माणूस सहा हजार रुपये पंधरा दिवसात काढू शकतो.
बरं दादा, आता तुम्ही म्हणताय तुम्ही डॉक्टर आहे, बरोबर?
हो,
आता हा दुग्ध व्यवसायाचा आप- तुम्ही व्यवसाय चालू केलेला आहे, बरं.
चालू केलं.
पण मी काय म्हणतो तुम्हाला की व्यवसाय हा चालू केला आहे तर तुम्हाला ह्याच्यातून प्रॉफिट काय होतंय महिन्याला?
आता प्रॉफिट सध्याला मला दहा दिवसाला साठशे प साठ ते पासष्ट हजार रुपये पगार येतो. त्यातनं दोन पगार बाबा, एक पशुखाद्याला गेला, एक चाऱ्याला गेला, तर एक मला साठ ते पासष्ट हजार रुपयाचा पगार एक पा मंथली राहतोय. त्यातनं मला वर्षाला नाही म्हणलं तर एक दहा लाखाचा मला बेनिफिट कंप्लीट राहत आहे.
दहा लाखाचा वर्षाला?
हां, वर्षाला.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे दादा. ठीक आहे दादा, मस्त माहिती दिली तुम्ही, चांगली माहिती दिली. तर मित्रांनो, आपल्या चॅनेलला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.